हा, असं राहिलं तर होणारच ना. तुम्ही सांगा, हे त्याची जाणीव करून करासाठीच फिरतोय आम्ही. तर जाणीव झाली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांना तेच सांगा, अज्ञान राहणं हे आपल्यासाठी मरणाच्या समान आहे. थोडं ज्ञान घेऊन लढणं महत्वाचं आहे आणि ते त्याच्यासाठी आम्ही आमंत्रण द्यायला आलो. रोज मरतोय. तुम्ही सांगा, सोयाबीन 5,000 5,500 रुपये भावानं खरेदी होईल? खरेदी सुरू झाली तर किती लोकांची होईल सांगता येतं? तेच तुरीचे आहे, तेच कापसाचे आहे, म्हणजे पेरलं आम्ही. आता काय समोर? आणि ते देवाभाऊ असे म्हणतोय दुष्काळ पडू द्या. म्हणजे आमचा शेतकरी पाय घासू घासू मेला का मग आम्ही कर्जमुक्ती देऊ जमलंच तर. दर 5 वर्षांना देता येतं का कर्जमुक्ती? मग बोलले काय तिकडे निवडणुकीत? तेव्हा काय 5 वर्ष झाले होते का? अरे या विदर्भातला मुख्यमंत्री आहे, मग या विदर्भात संत्रा आहे त्याला भाव आहे, तो चांगला आहे शेतकरी. तूर उत्पादक शेतकरी चांगला आहे, कापूस उत्पादक शेतकरी चांगला आहे का धान उत्पादक? तुम्ही विदर्भातले मुख्यमंत्री आहे ना, दुसऱ्यांदा.